हे बघा, ही आहेत माशाची अंडी, अजून मंडी आहेत, खूप भारी लागतात ही अंडी, मस्त. फणस पिन हाय की रे, इथं पिकला आहे फणस, बांधलेला आहे. तर हा आहे पोश्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे आहे घराच्या आजूबाजूचं वातावरण, आमच्या पावसाळ्याचं वातावरण आहे. तर छोटासाच व्हिडिओ आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे, कुठे काय आहे. इकडे पहिली गोष्ट म्हणजे हा छोटासा पर्याय आहे घराच्या समोरचा, आणि इकडे जेव्हा पर्याला ह्या पाणी येतं ना तेव्हा इथे कपडे धुतले जातात. सगळे येऊन कपडे, आई आता कपडे धुवायला आले इकडं. आणि जे कामावर जातात, म्हणजे आता शेतीची कामं चालू आहेत, तर लावणी चालू आहे, जे लावणीला जे जातात ते संध्याकाळी कपडे धुवायला येतात इथं, पण पर्यावरच येतात जास्त करून, कारण पर्याला पाणी भरपूर आहे, जेवढं पाणी वापरता येईल तेवढं वापरतात. आणि ही आहे आबांची शेती, ही इकडं अण्णांची आहे चोंडा, पण इकडचे दारपट्टा झालाय लावून, कारण पाणी आहे ना ह्या पर्याचं, त्यामुळं हे लवकर लावून झालं. आणि इकडे हळद लावलेली आहे, छोटी छोटी हळदीला पानं आली आहेत. पाऊस येतो आता रिमझिम. इकडं वट पौर्णिमेच्या दिवशी इथं वट पूजला गेला. हा वड आहे, वड मोठा आहे. आमराई आहे इकडची समोरची, घरासमोर आमराई आहे, आंबे फणस सर्व आहे तिथे. तर अशा प्रकारे आहे घराच्या समोरचा नजारा. तर इकडे कवल्याची भाजी वगैरे आहे, भरपूर भाज्या आहेत. काही दिवसांनी आपल्याला त्या भाज्या बनवताना आई दिसेल आपल्या चॅनलवर. इकडे पण भाज्या आल्यात. हा पर्या बघा आमचा किती मोठा आहे, ह्याला पण किरव्या भेटतात. रात्रीचे आम्ही किरव्याला जातो ना, तर ह्या पर्यामध्ये जातो, पटकन किरव्या भेटतात. आता गणपतीमध्ये आपल्याला किरव्या भेटतील. आता कसं ह्या महिन्यामध्ये, ह्या 2 महिन्यामध्ये पाऊस जास्त असतो, तर किरव्या नाही भेटत. ह्याला काहीतरी म्हणतात, आता माझ्या नाव नाही लक्षात येत, आईला विचारतो काढून.
बेडकी बेडकी.
बेडकी, बेडकी म्हणतात आमच्या इकडे याला. बेडकीचे पानं आहेत याला, पण हे पावसाळ्याचेच येतात, भारी दिसतात. तर बरेच फुलं बिलं गावी असे येत असतात. हे बघा इकडे किती मोठं आहे. हा कुरडू आहे, ही कुरडूची भाजी आहे. ही कवल्याची भाजी पण इथं होती कुठंतरी. कुरडूची भाजी जास्त करून शेपूच्या भाजीसारखी लागते. इकडं हा खैर आहे, मोठा खैर आबांचा आहे. इकडे सगळे खैरच आहेत.
पावसाचं वातावरण भात.
हे इकडं आपलं कोकणातलं छोटंसं घर, त्याच्यासमोर केळ आहे आणि त्याच्यासमोरच आपल्या घराच्या समोरच अळूची पानं होती. आता थोडी कमी झाल्यात, नाहीतर आपली जी अळूची भाजी आहे जी व्हायरल झालेली तेरेची भाजी, तर ती व्हायरल झाली होती. तर इकडे आहेत ना, इकडे अण्णांच्या वाड्याच्या पाठीमागे भरपूर अळू होते, पण आता थोडेसेच राहिलेत. काय माहिती त्याचं बी कमी झालं काय, पण त्या तिथं आता गवत रुजले, पण अळू कमी झाले. तर आपल्याला काही दिवसामध्ये पण अळूची भाजी पाहायला भेटेल आपल्या चॅनलवर. पण आता तिथले अळू नाहीत, पण दुसरीकडनं आपण आणू. पण इथे भरपूर अळू असायचे, कुठे जायची गरजच नव्हती अळूच्या पानासाठी. अण्णांचा वाडा, पण त्याच्यात आता गुरं नाहीत. आणि ही केल ही कधीतरीच लागते. आणि हे इकडं अण्णांचं घर, भाऊंचं अण्णांचं घर इकडं वरती. आणि इकडे त्याच्या पाठीमागं इथं बघितलं तर दादाचं घर दिसतं इथून, हे इकडं पाठीमागं. आणि हे इकडं आबांचं घर आहे. चारच घर आहेत आपल्या इथं, 1 2 3 4, हे आपलं चौथं घर. तर एका दोन घरापासून चार घरं बनलेत. आणि हा इकडं आबांचा वाडा, हा जुना वाडा आहे, पण आता त्याच्यामध्ये बैल नसतात, गुरं नसतात, त्याच्यामुळं ते बंदच ठेवलेलं आहे. म्हणजेच असाच वापरला जातो, त्याचे आता रिपेअरिंग वगैरे काय होत नाही, तसंच पडू नये. आणि तिकडे खोप आहे अण्णांची छोटीशी, आपली खोप पाठीमागं आहे. भाऊ आता पूजा करतायत. सकाळचे 9 वाजलेत आणि आपल्याला आज निघायचं आहे. 2ची गाडी आहे आपली, स्पेशल आहे एक, तर तिची तिकीट काढले. तर बोललो आपल्या घराचं आजूबाजूचं वातावरण दाखवतो पावसाळ्याचं, खूप भारी वाटतं हे बघायला आणि तुम्हाला पण बघायला खूप भारी वाटत असेल गावचं हे वातावरण. जर जे मुंबई पुण्याला राहणारे असतात त्यांना आवडत असतं हे आपले व्हिडिओ बघायला. तर बोललो दाखवूया आपल्या आजूबाजूचा परिसर. आता मी घराच्या पाठीमागे जातो आणि तिकडचा परिसर दाखवतो, कारण तिकडे पण भाजीपाला लावलेला आहे बराच काय. अरे ओळखीचा आहो आम्ही, ओळखीची माणसं आहो. अरे रॉकी मेरा नाम, रॉकी मेरा नाम. औ मला ओळखलीस ना? येऊ काय तिथं? येऊ येऊ काय? वरडतस ते. इकडे बघा मखमली लावल्यात सर्व, अवनीने मखमली लावला नाही. नाचणी बिचणी आहे इकडं ना. अवनी, अवनी इकडनं बघती. एकटीच आहेस घरी? राज कुठे गेला? दुकानावर गेलाय. इकडे बघा, इकडे आईने भरपूर भाज्या बिज्या केल्या आहेत.
भाजीचा वंडा केलाय पूर्ण. इकडं कारली बिरली लावलेत. इकडं वाडा आहे पाठीमागं. तर आता आहोत आपण दादाच्या घराच्या पाठीमागं. हा पाठीमागचा एरिया आहे. हा पहिला वाडा होता, याला खूप बनवले. आणि हा पपई, तिथे एक मोठा पपई होता, त्याच्यानंतर हा इथं आता आलाय पपई. त्या मोठ्या पपईवर भरपूर झाडं हे लागायचे, पपई लागायचे. आणि हा इकडं आता वाडा, हा आता नवीन बांधलेला आहे, पण याच्यामध्ये पण आता एकच बैल आहे. त्याचं नाव आहे पोश्या, बांधलेलं आहे ना. हां, ह्या बघा. अम्मा, अरे फणस पिन हाय की रे, इथं पिकला आहे फणस, बांधलेला आहे. तर हा आहे पोश्या, एकच ठेवलेला आहे शेणासाठी, बाकी काय नाही त्याचं काम. बघतो काय रे. आमच्या चव्हाणवाडीत आता हा एकच बैल राहिला आहे, तो पण ठेवलेला आहे. तो म्हणजे कशासाठी माहिती आहे, त्याला ठेवलेला आहे आपलं शेणासाठी. आणि हा स्पेशल त्याचं घर आहे मोठं, एवढं मोठं घर बांधलं आहे त्याच्यासाठी. तिकडं आंबा आहे, त्याला तो आंबा ढेरा आंबा. आणि हा इकडे फणस लागलेत, हे सर्व बरके फणस आहेत. आतमध्ये एक वाड्यामध्ये फणस आहे, इकडे पण फणस आहेत. हे इकडं अण्णांची भात शेती आहे पाठीमागं. इकडं अजून लावायचं बाकी आहे, तिकडं पाठीमागचा चोंडा लावायचा बाकी आहे. चला आता आपण आपल्या तिथं जाऊया. तिकडनं आपण आलो इकडे वरतून, आणि हा आहे भाऊंचा मळा. इकडे सर्व हळद बिळद लावलेली आहे, आंबे पण आहेत, कलमाचे आंबे. आणि ही चायपत्ती, हवी तेवढी चायपत्ती आहे. चाय म्हणजे चायमध्ये जी पानं टाकतात ती आहे, चहाचे पात. इकडे कढीपत्ता आहे, तो बघा कढीपत्ता, मोठी झाड आहेत कढीपत्त्याची पण. आणि इकडं आपले नारळ, हे तर आपण व्हिडिओमध्ये बघतच असतो. इकडं आता बघा वाढलेत. लास्ट टाईममध्ये हळद आपण छोटी बघितली होती, हळद आहे, तर ही हळद आता वाढले. आणि ही इकडं आपली खोप भरलेली आहे पूर्ण, कारण गॅस पण आता वापरला जातो ना, तर त्या साईडनं खाली आहे थोडी, ह्या साईडून भरलेली आहे. आणि ही आपली केळी आता लागल्यात नाहीत थोड्या, कारण पहिल्या भरपूर लागायच्या मोठ्या मोठ्या, नवीन होती तेव्हा, आणि आता केळ कमी झाल्यात लागायच्या. तर आता हे सर्व काढून परत लावले ना तर कदाचित लागतील. आणि आपले ह्या साईडला आहे ते म्हणजे इकडं अजून एक मळा आहे पाठीमागं, इकडं पाठचा दरवाजा, आणि ह्या साईडला पाठीमागं आहे ती म्हणजे चूल. हे इकडं चूल आहे, हे मम्मीचं किचन आहे. इकडं सकाळी भाकऱ्या वगैरे भाजून झाले आमच्या इथं. आणि हा आहे कोकमाची झाडं आहेत. इथं मोठं एक झाड होतं पण ते लागत नव्हतं, तर त्याच्यामुळं हे कोकमाचं दुसरे अजून त्याला फुटले होते ते ठेवलेत. त्याच्या बघूया कोकम लागतात काय. इकडं काली मिरी लावली आहे, म्हणजे आताच वेळ सोडला आहे काली मिरीचा ह्या आंब्यावर. तर काली मिरी आपल्याला हव्या तेवढ्या भेटतील. आणि बाकीचे इकडं लाकडं दिसत आहेत ती आपण ठेवलेली आहेत. आणि हा आंबा आहे, आंबा लावलेला आहे. हे कुदळ पडलं आहे असंच, मला वाटतं पिंजाकलं आहे म्हणून ठेवलं आहे. आणि हे इकडं आपले लागलेले आहेत ते म्हणजे चिकू, छोटे छोटे चिकू आहेत. आपल्याला जेव्हा उन्हाळ्याच्या पावसाळ्याचा हे चिकू लागलेलेच असतात कधी पण बघावं तेव्हा मस्तपैकी. हा आंबा आहे तो कलमी आंबा आहे, पण अजून एक पण आंबा लागला नाही त्याच्यावर. 5-6 वर्ष झाली. कपडे धुवून इकडे पाऱ्यावर धुवायला गेली होती. थोडे कमीच कपडे होते, जास्त नव्हते. पटकन धुवून होतात पाऱ्यावर. पाऱ्यावर पाणी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे पटकन धुवून होतात. हा आपला घराच्या पाठचा नजारा. इकडे नवीन घर बनते आणि इथे पण आहेत 4 घरं आहेत खाली, पण ती आता दिसत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे कोलतेवाडी, इकडनं कोलतेवाडी दिसते, समोरची वाडी आपली. आणि तिकडे नदी वगैरे आहे, स्टॉप तिकडेच आहे. आता आपल्याला दुपारी स्टॉपवर तिथंच जायचं आहे 12च्या गाडीला, 11:45ला आपण तिथं जाऊ. तर तिकडे आपल्याला ST भेटेल डायरेक्ट चिपळूणला. चिपळूणवरनं आपली 2ची गाडी आहे, तर तिकडे जाऊ. आणि हा इकडं सुबानांची भात शेती, इथं सुबांना करतात. इथं माळा वगैरे आहे, तिथं नेटवर्क खूप भरपूर नेटवर्क येतं. तर आपण मागे तिकडे जायचो जास्त नेटवर्क यायचं, तर आता वेळ नाही भेटत खास करून तिकडे जायला. आणि आमचा रोड आहे ना तो दिसत होता बघा पावसाळ्यामध्ये, नाही सॉरी उन्हाळ्यामध्ये, पण आता पावसाळ्यामध्ये रोड पण दिसत नाही जो नवीन बांधला आहे. हे अशा प्रकारे आहे इकडचा नजारा. तर आता भाकरी खाऊया आपण. इकडे बघा मल्याचे मासे, आपल्याला काल भेटलेले मल्याचे मासे आणि ही भाकरी, तांदळाची भाकरी. मल्याचे मासे खायला या. आपण 2-3 दिवस खाल्ले मल्याचे मासे, खूप भारी लागतात. तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये अंडी आहेत, सगळ्यामध्ये अंडी आहेत आणि अंडी पण मला खायला खूप भारी लागतात, याची चवच वेगळी असते. आता आपण तिकडे बांधून धरले ना, ते त्याच्यामध्ये भेटत असतात मळ्याचे मासे. खूप लांब आहे ते, आपण दाखवलं होतं लास्ट टाईम मळ्याचे म्हणजे ते बांधण, तर त्याच्यामध्येच आपल्याला मळ्याचे मासे भेटतात. आणि आता लावणी चालू आहे ना, लावणी संपली की मग थोडे बंद होतील ना आता, चढणीचे मासे आता बंद होतील आणि डायरेक्ट आता ते उतरणीचे मासे भेटतील भात बीत कापणीच्या टायमाला, तेव्हा हां भादव्यात म्हणतात. तर तेव्हा भात कापणीच्या टायमाला आपल्याला ते मासे भेटतात, तेव्हा उतरतात मासे, त्याच्यामध्ये अंडी नसतात. खूप भारी वाटते गावचं हे वातावरण, निसर्गरम्य वातावरण. आणि इकडे आपली भाकरी, चला या भाकरी खायला, सकाळचा नाश्ता. ही अंडी आहेत आतमध्ये, अंडी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आहेत माशाची अंडी.
अजून मंडी आहेत, खूप भारी लागतात ही अंडी, मस्त. आणि हीच खायला मेन म्हणजे मजा असते अंडी. आणि डोकं जास्त करून आम्हाला आवडतं खायला, पण तसा मासाच पूर्ण आवडतो, पण ही अंडी स्पेशल असतात याच्यामध्ये, चढणीच्या माशामध्ये.
चांगले आवड.
चला खायला या भाकरी आणि मल्याचे हे मासे. आजचा स्पेशल व्हिडिओ होता आपल्या गावच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. जास्त करून कमेंट्स येत होत्या की आजूबाजूचं वातावरण दाखव, आपण येतो आणि इकडे तिकडे उंडगत असतो, तर तो परिसर दाखवायचा राहून जातं. आणि आपल्याला पण मुंबईला गेल्यावर हे व्हिडिओ बघायला आवडतात, त्यामुळं मी हा एक स्पेशल व्हिडिओ बनवला. तर आता मुंबईला जायची तयारी करतो आहे. आज दुपारी आपल्याला बसायचं आहे, तर सांगितलं व्हिडिओमध्ये. तर आता आपण जातो आहे मुंबईला, तर बघूया आता कधी यायला जमते. जर काम नसेल, सुट्टी असेल तर बघू येऊ. आणि अजून नाचणी बिचणी लावायची बाकी आहे, मला वाटतं सोमवारी लावणार आहेत ना? हां, सोमवारी लावणार आहेत, कारण पाऊस आहे गावी आणि पावसात ना नाचणी लावणार नाहीत. ते जरा ऊन पडलं ना की लावायची असते सुक्याने, पाऊस आहे त्याच्यामुळे नाचणी लावायला नाही जमत. तर मित्रांनो आजचा छोटासाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर मित्रांनो चला पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओ पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.